नक्षलवाद आजही भारतात आणि महाराष्ट्रात काही भागात पाहायला मिळतो. खास करून गडचिरोलीत नक्षलवाद्यांची दहशत आजही या भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. पण हाच नक्षलवाद ठेचून काढण्याची भाषा काही महिन्यांपूर्वी मुख्यमंत्री आणि गडचिरोलीचे पालकमंत्री असणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. तसं पाहिलं तर मागील काही महिन्यांपासून नक्षलवादी घटना फार कमी पाहायला मिळत होत्या. मात्र आता या माओवाद्यांनी पुन्हा एकदा डोकं वर काढले आणि यातूनच एका माजी सभापतीला घरातून उचलून नेत त्यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या केली आहे. ही घटना गडचिरोलीच्या भामरागड तालुक्यातील माजी सभापती असलेल्या सुखराम महागू मडावी यांची नक्षलवाद्यांनी हत्या केली. एक फेब्रुवारीला रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास काही माओवाद्यांनी कियर गाव गाठून सुखराम मडावीला घरातून उचलून नेलं आणि गावाबाहेर घेऊन गेले. गावालगत असलेल्या क्रिकेटच्या ग्राउंडवर त्यांना बेदम मारहाण केली. आधी त्यांचे हातपाय बांधून तोंड दाबलं आणि त्यानंतर फाशी दिली. सुखराम मडावी यांची हत्या केल्यावर माओवाद्यांनी एक पत्रक तिथं टाकून दिलं. त्यात लिहिलं होतं, पोलिसांचा खबऱ्या. माओवाद्यांनी आरोप केला की सुखराम मडावी हे पोलिसांचे खबरी होते, पोलिसांना माहिती पुरवत होते. लोकद्रोही सुखराम मडावी याने भामरागड, डोडाराज आणि Gadchiroli जिल्ह्यातील पोलीस प्रशासनाशी हातमिळवणी केली होती. तो लाखो रुपयांच्या मोहात अडकून पोलिसांचा खबऱ्या म्हणून काम करत होता. नेलगुंडा, कौंडे, पेनगुंडा, आलदंडी, पोयरोकोटी, मिंडगुरेचा अशा अनेक गावातील आपल्या संघटनेच्या कार्यकर्त्यांना पकडून देण्यात आणि त्यांना तुरुंगात पाठवण्यामध्ये मडावीचा हात होता. तसंच त्यांनी पेसा कायद्याच्या विरोधात जाऊन पेनगुंडा गावात नवीन पोलीस स्टेशन निर्माण करण्याचं काम केलं. तसेच वेगवेगळ्या खाणी कॉर्पोरेट कंपन्यांच्या घशात घालण्याचं काम मडावीनं केलं. त्यामुळे पी एल जी एने मडावीला मृत्यूची शिक्षा दिली. दरम्यान या घटनेमुळे परिसरामध्ये पुन्हा एकदा माओवाद्यांची दहशत निर्माण झाली आहे. या प्रकरणी देवेंद्र फडणवीस यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
एक माजी सभापती आहेत, त्यांची हत्या करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी जो काही कागद माओवाद्यांनी ठेवला आहे त्यात पोलिसांचा खबऱ्या असल्याबद्दल त्यांच्यावर आरोप करण्यात आलेला आहे. या संदर्भात पोलीस काम करतायत. साधारणपणे हे कोणी केलं असेल याचा अंदाज त्यातनं येतो आहे आणि निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई ही केली जाईल. आज गडचिरोलीमध्ये एक प्रकारे माओवादी निराश झालेले आहेत, कारण सातत्याने माओवादी सरेंडर करतायत, जे सरेंडर करत नाहीत ते न्यूट्रलाइज होत आहेत. एक प्रकारे शेवटच्या घटका हा माओवाद मोजतो आहे, त्या निराशेतनं, त्या फ्रस्ट्रेशनमधनं केलेली हत्या दिसते आहे. पण ही हत्या करणाऱ्यांना महिन्याभरामध्ये या ठिकाणी जाब विचारायचा किंवा त्यांच्यावर कारवाई करायची अशा प्रकारे पोलिसांनी देखील निर्णय केलेला आहे. ही कारवाई होईल.
दरम्यान मडावी यांच्या हत्येप्रकरणी Gadchiroli पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. मात्र पंचायत समितीच्या माजी सभापतींची अशा प्रकारे हत्या झाल्यानं गावात एकच खळबळ उडाली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.